चला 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 चला. वा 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 वा, तुमचंच आहे. तर रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आता आहे ना शेळ्या सोडल्यात मस्तपैकी, राजवंशी सोडल्यात. आता मी चहा घेतो, पिल्लं सोडतो आणि निघायचं आपल्या कामाला. आपल्याला लगेच कपशी उपटायला. का ग काय हा ही म्हातारी शेळीची लेक आहे आपल्या या, त्या शेळीची गाभण आहे. आता आम्ही ते चेक करत होतो. तिची सड बघा कच झालेत हे बघा, आणि एकदम असं चिकावून निघायला लागलंय दूध आता. ओके मध्ये कुठे गेली कात्री? हा इथे. तिचे आहे ना मागचे केस कापायचे, लईच वाढल्यावानी झाले, तर तेच कापतो मी. बाबा तिला पॅक धरा, तिला इकडून तिकडं पळते. लय नाटकी शेळी, सगळ्यात नाटकी असं ही आणि ती आहे. आणि हे दुसऱ्या नंबरला हे बाबांनी काय तुरा लावलाय मस्तपैकी. पाट हातात घेतली, किती लंबुटी पाट वाटू राहिली भोती. जेव्हा आपण विकत घेतली ना तेव्हा ये दोन बसत होत्या, आता एक धरायला होय बाबा, एक धरायला काम कसं वाटू येऊ राहिलंय. आणि किती शांत बसली बघा ना मस्तपैकी, एकदम शांत बसली. जास काय तिला हेच केलंय. हा
कमन शांत बसली ते याच्यामुळे
पोट भरलंय ना त्याच्यामुळे शांत बसली. मग हा गरम गरम राहते ना ते त्याच्यामुळं.
थंडीचं याचं दाब
बाबाचं लुक कसं आहे आजचं बघा.
धर तिला, तिला धर आता, येईल धर.
कोणाचं हिला वय चल ग. हा ही मग पहिली असं नाही, जास्त दूध पिती हिला, हिला हाकलून देते बाजूला आणि जास्त दूध पिती. असं बघा ना तुम्ही किती लंबुटी शेळी ती, म्हणजे नाही का एकदम असं आपण म्हणतो ना, काय म्हणतो त्याला, खुरटुल्या तशातल्या भाग नाही हो. फक्त हिचा कलर जरा ह्यो आहे, पण काय नाही घेऊ धकून, काय नाही.
काय नाही, त्याच्यासारखं आहे.
आपल्या इकडे कसं होतं, आपल्या इकडे मार्केट असं आहे की बाबा काळा कलर जर असला तरच भारी, असा थोडा तांबडा पांढरा आला गेला की तिचं मार्केट डाऊन होतं. पण आपल्याला ही घरीच ठेवायची आहे, कारण की जर तुम्ही कास बघितली ना एकदम तिच्या आईवानीच आहे, मोठीच्या मोठी, आत्तापासूनच फुगायला तयार, एक नंबर. चला प्यायला. दुधाचा पत्ता नाही पण दूध प्यायचं.
नाही ते ओमन्या मारीत असत.
गावच्या अशा तगड्या झाल्या आता का विषयच नाही करायचा. या पण इतक्या मस्त आहेत ना एकदम. हीच गाभण धरली काय मी बाबा? नाही नाही ती नाही गाभण. गाभण कुठे आहे गाड्या? गाभण कुठं फिरती काय माहिती, पण आता उचलू उचलू लय कंटाळा आला. आणि आता करंजीची दाखवतो तुम्हाला पाठ.
ही करंजीची पाट आपली. आता ही आहे ना क्रॉस आहे बरं का, म्हणजे हे नाही आहे प्युअर गावरान आणि दुसराच कशा कोणत्या तरी भारीतला बोकड्यासोबत क्रॉस आहे, पण ते माहीत नाही आपल्याला नेमकी कशासाठी आहे, म्हणजे कोणता बोकड आहे. पण तुम्ही हिचं नाकाचं स्ट्रक्चर बघू शकता किती मस्त आहे. असं फुगीर आहे, फुगीर फुगीर आहे, फुगीर. चला भाऊ, लय उशीर झालाय आता आपलं, चला लवकर. मत झालं शेळ्यांचं इंट्रोडक्शन आता. मस्त आहेत भाऊ बदकाचे पिल्लं. बदकाच्या पिल्लाला आहे ना आताशी पंख फुटलेत, म्हणजे फुटलेले आहेत बरं का, पण आता आहे ना जास्त दिसायला लागले मस्तपैकी. याचे विजिबल आहेत थोडे. अरे धपा धप आपटत आहेत. शेपटी बघा ना किती मस्त फुटली. हा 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 हा, एवढी शेपटी झाली. ही मादी आहे, तो नर आहे. यांच्यात अजून नाही कळलं बरं का, यांचं अजून वाकडं तिकडेच थोडं कळन थोड्या दिवसांनी. हे जरा दुखणं आहे, दुखणं. पाणी पेरे जाय पड, पाणी पी, पाणी पी. बघ किती चिल्लर पार्टी खाली आली आता. पाडलंय बाबाने डायरेक्ट. काय म्हणते?
ये
हा हा, बंद करा ना त्याला. करा बंद, करा बंद, करा बंद. मुद्दामून फास्ट आणलं ना तुम्ही.
हा,
मी फार झोपलो होतो, म्हणलं निवांत दणा दणा आदळीत आणलंय.
मी तीच संधी बघितली, म्हणलं झोपला आदाळला पाहिजे चांगला धडा धडा.
<laughs> विडे आणले. हा बरं झालं, ओके.
हिळे कशाला?
चला घेऊ कतरून आता. जेवढे काय वावर आहे भाऊ, काहीचं नावच घ्याय ना अजून घेत ना. 1 2 3 4 4 रांगा होत्या ना इतकं आहे अजूक. आणि गवत तर इतकं डेंजर आहे का विषयच नाही करायचं. मला टेन्शन आलंय भाऊ, ट्रॅक्टरने निघत का नाही अजून तर वापसा नाही बरं का, बघा सगळं ओलंच आहे, पण ट्रॅक्टरने निघत का नाही काय मी टेन्शनच आलंय मला तर. चला जे होईन ते बघून घेऊ. गहू पेरायचा आहे वावरात, त्याच्यामुळं आता आहे ना 15 तारखेच्या आतच गहू पेरायचं बरं का, पुढच्या 15च्या आत, कारण की मग नंतर थंडी कमी व्हायला लागली का मग काय उपयोग नाही आहे. हा तर चाललंय नोव्हेंबरमध्येच पेरून झालं पाहिजे. वरचे तुकड्यात आहे बरं का वापसा, पण ह्या तुकड्यात वापसाच नाही अजून. इकडं लेट झालं तरी चालेल, पण वरचं आहे ना लवकर क्लिअर करून घ्यावं लागेल ट्रॅक्टर वगैरे मारून सगळं. पण गावातच लय टेन्शन आलं, इतकं भयानक गवत आहे, भयानक म्हणजे भयानक, बोलायचंच नाही काही.
गहू जरी पेरला ना 21 दिवसानंतर तणनाशक मारीत असतो आपण, तर वर किती होतं काय माहिती, गव्हाच्या वर नाही जावं म्हणजे झालं कल्याण सगळं. सगळं राडाचे, कारण की खाली ते ओलं आहे, गव्हाला उगायला 21 दिवस आहे ना, असं एवढा होतो तोवर गवत असं एवढं झालं का मग झालं. तसं मारायचं तणनाशक, तसं काय टेन्शन नाही आहे. चला जे होईन ते होईन बघू, टेन्शन आलं आहे टेन्शन. चला घेतो कपाशी उपटून आधी, आज होईन एवढं, मग आणू दुपारी 3 वाजता बकऱ्या, मग ते थोडं वरचं वावर थोडं 2-4 रांगा घेऊ काढून. आता पोहोचलोय सोलरपर्यंत, बाबाची झाली रांग काढून, माझ्या या 2 राहिल्या थोड्या. मग बाबा एकदा घुसले का मी एकदा घुसलो का कामात झालं. म्हणलं झाल्यावर भेटू, पण बाबा म्हणतात घरी जायचं आहे, थोडं राहून देऊ. बाबाची एक ओळ माझी एक ओळ राहिली, 12 पण वाजलेत. चला घरी आता जेवण बिवण करू, थोडं आवरू. आंघोळ पण नाही माझी अजून, बाबाची पण नाही. चला पाण्याचे बाटले वगैरे घेऊन सगळं. अजून आहे ना ह्या वावरातले शेंडे खुडलेले आहेत ते घेऊन जायचेत, ते व्हायचे अजून ते कामी.
आता रोडचं काम पण एकदम जोरो शोरो से सुरू हो गया आहे. त्यांना माती भरून राहिलेत बरं का तिकडच्या साईडची, तिकडचा रोड चालू होणार आहे, म्हणजे पहिलं काम चालू होणार आहे. मग इकडचं रोड इकडं माती टाकतील ती, मग इकडून गाड्या वाहत्यान, तिकडचा रोड होस तर मग तिकडचा रोड पूर्ण झाला का मग इकडचा रोड चालू करायला चालू करते, मग तिकडून गाड्या वाहत्यान, असा त्यांचा प्लॅन आहे. मग इथून तिथून तिथंच करत आले, तिकडचा होतो पहिला, मग आपल्या इकडचा होतो. आता इथं सगळी माती पडन, बघू थोडा रस्ता ठेवला पाहिजे गाडी त्यांनी आपल्याला जायला यायला फक्त. आता नेमके आता 3 वाजलेत, मला आणि बाबाला जायचंय शेळ्या घेऊन खालच्या वावरात, त्याचं हे काम आलंय आता. चल जाऊन दे आता, ते काय रस्ता ठेवते नसते, काय येडे नाहीत बंद बिंद करायला.
घरी चला आता सगळ्या शेळ्यांना आम्ही चाललोय घरी, कारण की झाली त्यांची कपाशी उपटून आता. चल का हो पुढं, हो पुढं, हो पुढं. चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपवू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये उद्या 5 वाजता. Tata, bye bye.